एक्सपिरियन्स सेंटर, त्यांचं Mumbai तच दुसऱ्या लोकेशनला लॉजिस्टिक सेंटर आणि त्यासोबत संपूर्ण त्याचं जे मेकॅनिझम आहे आणि सर्व्हिसिंग आहे त्याचंही सेंटर हे Mumbai मध्ये ते उघडतायत आणि टेस्लाचं बुकिंग हे या सेंटरपासून ते सुरू करतायत. मला असं वाटतं की महाराष्ट्राकरता आणि Mumbai करता ही एक अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की जगातली सगळ्यात स्मार्ट कार ज्याची वाट आपण पाहत होतो ती Mumbai पासून आता भारतामध्ये लॉन्च होते आहे. पहिल्यांदा ही सगळी इकोसिस्टीम मोस्टली इम्पोर्टेड असेल, पण आम्हाला अपेक्षा आहे की भविष्यामध्ये याचं शंभर टक्के इंडियनायझेशन या ठिकाणी होईल आणि त्याचीच सुरुवात आज झालेली आहे. महाराष्ट्राने इलेक्ट्रिक व्हेकल करता एक अतिशय डायनामिक पॉलिसी तयार केली आहे, ज्या पॉलिसीमध्ये चार्जिंग इन्फ्रास्ट्रक्चर पासनं तर गाडीवरच्या टॅक्सेस पर्यंत वेगवेगळ्या प्रकारचे इन्सेंटिव्ह आपण दिले आहेत, मॅन्युफॅक्चरिंग करता वेगळे इन्सेंटिव्ह आपण दिलेले आहेत आणि म्हणून आज महाराष्ट्र हे ईव्ही करता, इलेक्ट्रिक मोबिलिटी करता आता फेवरेट डेस्टिनेशन झालाय आणि लवकरच देशातली सगळ्यात मोठी कॅपॅसिटी ही महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी तयार होते हे सांगताना मला आनंद वाटतो. आज टेस्लाचं या ठिकाणी आम्ही स्वागत केलेलं आहे आणि त्यांनी देखील सांगितलं की त्यांनी Mumbai मधनं सुरुवात केलेली आहे आणि आता पहिल्यांदा ते Mumbai आणि मग त्यानंतर अजून दोन ठिकाणांचं रजिस्ट्रेशन हे Mumbai वरनं सुरू करतील. Mumbai मध्ये ते चार मोठे चार्जिंग स्टेशन्स आणि बत्तीस चार्जिंग इन्फ्रास्ट्रक्चरच्या फॅसिलिटीज हे तयार करतायत. या कारची खासियत अशी आहे की पंधरा मिनिटात चार्जिंग होईल आणि सहाशे किलोमीटर ती चालेल. त्यामुळे अतिशय एफिशियंट अशा प्रकारची कार आहे. कुठलंही प्रदूषण याच्यामुळे होत नाही आणि सगळ्यात महत्वाचं याचे सेफ्टी फीचर्स असे आहेत की वर्ल्ड वाईड ऍक्सिडेंट हा विषय टेस्ला करता जवळपास नाही सारखा आहे आणि म्हणून एक अतिशय सेफ कार ही आणि त्यातही त्यांचं जगातलं जे सगळ्यात पॉप्युलर मॉडेल आहे, मॉडेल वाय, ते आज त्यांनी या ठिकाणी लॉन्च केलेलं आहे.
सर, हिंदी में.
आज हम सभी के लिए ये बहुत ही हर्ष की बात है कि कई वर्षों से जिसका इंतजार हम कर रहे थे, वो टेस्ला कार आज टेस्ला ने Mumbai से लॉन्च की है. अपना भारत का पहला एक्सपीरियंस सेंटर, अपनी भारत की एंट्री आज उन्होंने Mumbai से अनाउंस की है. हमने उसका स्वागत किया है. अभी अभी उसका उद्घाटन भी हमने किया है. टेस्ला Mumbai में एक्सपीरियंस सेंटर के साथ साथ डिलीवरी की व्यवस्था, लॉजिस्टिक्स की व्यवस्था और सर्विसिंग की व्यवस्था ये सारी खड़ा कर रहा है. साथ में चार बड़े चार्जिंग स्टेशन और बत्तीस चार्जिंग की व्यवस्था है, ये भी टेस्ला खड़ा कर रहा है, जिसके कारण एक बड़े पैमाने पर ये चार्जिंग इंफ्रास्ट्रक्चर भी यहाँ पर तैयार होगा. और मुझे इस बात की खुशी है कि टेस्ला ने भी महाराष्ट्र.
Zee चोवीस तास.